दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याची उत्सुकता लागली आहे. काही दिवसांपूर्वी एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीतही पवारांनी राष्ट्रवादी संदर्भात भाष्य करताना नव्या पिढीवर निर्णय सोपवल्याचं म्हटलंय आणि त्यामुळेच आज पवारांना या संदर्भात प्रश्न विचारला असता पवार म्हणाले, मला माहिती नाही. त्यामुळे पवारांचं हे उत्तरच बरंच काही सांगून जाणार आहे.
साहेब, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, त्या संदर्भात.
ते मला माहिती.
साहेब, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, त्या संदर्भात.
ते मला माहिती.
दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या मुद्द्यावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी अतिशय सूचक विधान केलंय. सुप्रिया ताई सध्या परदेशामध्ये आहेत, त्या परतल्यानंतर जोवर या विषयावर बोलून काय भूमिका घेतात हे बघावं लागेल असंही रोहित पवार म्हणाले.
एक तर या बाबतीतली चर्चा आमच्याबरोबर झालेली नाही, त्यामुळे याच्याबद्दल आम्हाला काय माहिती आहे हा विषय येतच नाही. सुप्रियाताई आल्यानंतर, कारण साहेबांनी जबाबदारी सुप्रियाताईंवर दिलेली आहे आणि मग सुप्रियाताई जोपर्यंत येत नाहीत आणि याच्याबद्दल स्पष्टपणे बोलत नाहीत तोपर्यंत आम्हाला सुद्धा काही बोलता येणार नाही आणि सांगता येणार नाही.
दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत मंत्री छगन भुजबळांनी एबीपी माझाला एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया दिली होती आणि supriya sule पक्षाध्यक्ष होतील, आम्ही सत्तेत जायचंय आणि मग शरद पवार राजीनामा देतील असं ठरलं होतं, असा गौप्यस्फोट भुजबळांनी केला होता. मात्र तीनच दिवसांनी शरद पवारांनी निर्णय मागे घेतल्याचं भुजबळही म्हणाले. पाहूयात.
पण मध्यंतरी माहिती आहे, पवार साहेबांनी राजीनामा दिला अध्यक्षपदाचा.
हो.
त्यावेळेला असंच ठरलं की मी काय येणार नाही, मी राजीनामा देईन, सुप्रियाला अध्यक्ष करू आणि तुम्ही सरकारमध्ये जा. तीन दिवसांनी पवार साहेबांनी मागे घेतलं. विचारा अजितदादांना, त्यांच्या घरात सगळं होतं सगळं.
तसंच धर्मांध आणि जातीयवादी शक्तींसह पवार जाणार नाहीत हे आपण वारंवार सांगत आहोत असं खासदार sanjay raut म्हणाले. विलिनीकरणाची अद्याप चर्चा नसल्याची ही माहिती महसूल मंत्री chandrashekar bawankule यांनी दिली आहे. पाहूयात हे दोन नेते काय म्हणतात.
अजून अजून काही चर्चा नाही आहे. जसं तटकरे बोलले की जिची चर्चा सुरू नाही आहे ज्या विषयाची, त्या विषयावर टीका टिप्पणी करून किंवा त्या विषयावर टिप्पणी करून कोणी त्या ठिकाणी संभ्रम तयार करताय किंवा टिप्पण्या करतात आहे, शेवटी त्यांच्या पक्षाचा तो प्रश्न प्रश्न आहे. पण माझी माहिती जी आहे, एक राज्याचा भाजपाचा अध्यक्ष म्हणून मी काही माहिती मला असतं, अजून राष्ट्रवादीच्या एकंदरीत विलीनीकरण विलीनीकरणाची कुठलीही चर्चा आमच्या कानापर्यंत आली नाही.
ह्या सगळ्या ज्या चर्चा आहेत या हवेत आहेत. माननीय शरद पवार साहेबांची जी विचारधारा आहे, शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन ते जातात. यशवंतराव चव्हाणांचा वारसा हा माननीय शरद पवार साहेबच आज या राज्यात आणि देशात चालवत असताना धर्मांध आणि जातीय शक्ती ज्या राज्यात वाढलेल्या आहेत त्या शक्तींबरोबर माननीय पवार साहेबांसारखा नेता जो आमचा आदर्श नेता आहे तो जाईल.